नमस्कार मंडळी, दिवाळीच्या जर फराळाला तुम्ही सुरुवात करताय तर तुमची शंकरपाळी बनवून झाली की नाही नक्की सांगा आणि नसेल झाली असेल तर मी दिलेला हा पूर्ण व्हिडिओ एकदा नक्की पहा आणि अशा पद्धतीने शंकरपाळी बनवून बघा. तुमच्या शंकरपाळ्या ना नक्कीच खुसखुशीत आणि छान असे बिस्किटाप्रमाणे बनवून तयार होतील. त्यासाठी आहे ना मी इकडे मैदा घेतला होता. मैदा जवळजवळ मी चार कप घेतलेला आहे, म्हणजे अर्धा किलोच्या आसपास. त्याचबरोबर इथे पाऊण कप पिठी साखर, अर्धा कप तूप घेतलेला आहे, त्याचबरोबर अर्धा कप इथे मी दुधाचा वापर केलेला आहे. आता हे सर्व अचूक प्रमाण आहे ना मी तुम्हाला पुढे लिहून सुद्धा दिलेलं आहे, तर ते सुद्धा प्रमाण तुम्ही एकदा नक्की बघून घ्या. प्रमाण तुमच्या आता लक्षात आलंच असेल. चला आता रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी आहे ना एका टोपामध्ये मी अर्धा वाटी दूध घेतलेलं आहे आणि गॅस चालू करून ते टोप आता गॅसवरती ठेवून आपल्याला दूध गरम करायचं आहे. दूध गरम होत असतानाच आहे ना त्यामध्ये अर्धा वाटी जे तूप आपण घेतलेलं आहे ते सुद्धा ह्याच्यामध्ये आता मिक्स करायचं आहे. त्याचबरोबर पिठी साखर सुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये आता मिक्स करायची आहे आणि हे सगळं एकत्रित छान आता आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. तर पिठी साखर मी इथे टाकून घेतलेली आहे आणि एक उकळी आल्यानंतर आहे ना पिठी साखर विरघळेपर्यंतच आपल्याला हे सगळं छान असं गरम करायचं आहे. गरम झाल्यानंतर आहे ना एका ताटलीमध्ये हे काढून घ्यायचं आपल्याला आणि हे पहिल्यांदा आपल्याला आहे ना छान असं कोमट करून घ्यायचं आहे. कडकडीत गरम मिश्रणामध्ये जर तुम्ही मैद्याचं पीठ टाकून मळून घेतलं तर शंकरपाळी आपली कडक होण्याची शक्यता असते. आता आहे ना हे थोडंसं गार झालंच होतं. आता बोट टाकण्या इतपत जर हे छान असं कोमट जरी झालं असेल ना तरी आता हे आपल्याला चालणार आहे. चला आता थोडं थोडं मैद्याचं पीठ टाकून आपण हे छान असं मळून घेणार आहोत. सर्वात आधी मी अर्ध मैद्याचं पीठ टाकलेलं आहे. या मिश्रणामध्ये जेवढं मैद्याचं पीठ मावेल ना तेवढंच आपल्याला घ्यायचं आहे. शंकरपाळी बनवण्यासाठी प्रमाण हे अचूक असलं पाहिजे, नाहीतर आहे ना सगळं पीठ आपलं वाया जाऊ शकतं. पीठ मळून घेत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपल्याला हलक्या हलक्या हाताने पीठ मळून घ्यायचं आहे, जास्त जोर नाही लावायचा आहे. अगदी हलक्या हाताने आहे ना हे पीठ छान असं मळून घेतल्यामुळे आहे ना आपल्या जे शंकरपाळ्या आहेत ना त्या भरपूर लेयर्सवाल्या, त्याचबरोबर खुसखुशीत अशा तयार होतील. तर थोडं थोडं करत इथे पीठ मी छान असं ॲड करून मळून घेतलंय, बघू शकता. अशा पद्धतीने जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. हे पीठ आता आपल्याला अजिबात असं मुरत ठेवायची गरज नाहीये, लगेचच ह्याचे शंकरपाळे बनवून घ्यायला सुरुवात करायची आहे. तर सगळ्यात आधी आहे ना मोठा पिठाचा गोळा मी घेतलेला आहे हातामध्ये. पीठ मळून घेत असताना मी सांगितलेल्या प्रमाणानुसार जर तुम्हाला ते कमी गोड वाटत असेल ना तर अगदी थोडीशी साखर टाकून तुम्ही ते मळून घेऊ शकता. जास्त जर साखर टाकून तुम्ही मळून घेतलं तर शंकरपाळी पाहिजे तशी खुसखुशीत न होता कडक बनून तयार होतील. गॅसवरती आहे ना मी कढई अगोदरच तापायला ठेवली होती आणि गॅसची जी फ्लेम आहे ती मध्यम ठेवायची आहे तेल तापत असताना. आता तेल तापून होते ना तोपर्यंत इथे आपण आहे ना पहिल्यांदा त्या गोळ्याची जाडसर अशी पोळी लाटून घेणार आहोत. पोळी जास्त पातळ न लाटताय ना थोडीशी जाडसरच ठेवायची आहे, जेणेकरून आपली ही जी शंकरपाळी आहे ना ती छान अशी बिस्किटाप्रमाणे लागतील. ह्याच्या कडा आपल्याला काढून घ्यायच्या आहेत अशा पद्धतीने.
आणि कडा काढून झाल्यानंतर तुम्हाला आवडतील त्या आकाराच्या ह्याच्या शंकरपाळ्या पाडून घ्यायच्या आहेत. तुमच्याकडे फिरकी असेल ना त्याच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही छान अशा शंकरपाळी पाडून घेऊ शकता. तर थोड्या वेळाने बघू शकता शंकरपाळ्या इथे छान कट करून झालेल्या आहेत. मी इथे मध्यम आकाराच्याच अशा शंकरपाळ्या करून घेत आहे. आता बघू शकता जवळजवळ एवढ्या तरी मी ह्या जाड ठेवल्या होत्या शंकरपाळ्या. आता हे एक एक करत आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आता तेल तापले की नाही हे बघण्यासाठी आहे ना सगळ्यात आधी मी अगदी छोटासा पिठाचा गोळा आहे ना तो ह्याच्यामध्ये टाकलेला आहे. अशा पद्धतीने आपलं तेल छान असं तापलेलं आहे. तेल जास्त ना कडकडीत तापवून घ्यायची गरज नाही आहे किंवा खूप कमी तापलेलं तेल असेल ना तरीसुद्धा तेलामध्ये शंकरपाळी विरघळण्याची भीती असते. तर तेल आहे ना मध्यम तापलं गेलं पाहिजे, म्हणजे जास्त कडकडीत नाही आणि खूप कमी गरमही नाही. एक एक करत इथे मी शंकरपाळी सोडलेली आहे तेलामध्ये. शंकरपाळी तळून घेत असताना आहे ना एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्ही आहे ना सगळ्या शंकरपाळ्या लाटून घेऊन मग तेलामध्ये तळून नका घेऊ, कारण की आपल्याला अंदाजा आला पाहिजे की आपलं जे शंकरपाळ्याचं पीठ आहे ना ते बरोबर झाले की नाही. त्यासाठी आहे ना मी थोड्याशा शंकरपाळ्या पहिल्यांदा बनवून घेतल्या आणि पहिल्यांदा तेलामध्ये त्या तळून घ्यायला सुरुवात करत आहे. आता तेलामध्ये जेव्हा शंकरपाळी तळून घेणार ना त्यावेळेला तुम्हाला खूप जास्त त्याच्यामध्ये शंकरपाळी टाकून तळून घ्यायची गरज नाही आहे, नाहीतर तुमची शंकरपाळी विरघळण्याची शक्यता असते. आणि शंकरपाळी तळून घेत असताना ना ते अतिशय मंद आचेवरती तुम्हाला तळून घ्यायचे आहे, जेणेकरून आहे ना ते खूप छान असे खुसखुशीत तयार होतील आणि आतूनही कच्चेपणा राहणार नाही. तर बघू शकता मला जवळजवळ चार ते पाच मिनिटं लागलेली आहेत एवढ्या शंकरपाळ्या तळून घेण्यासाठी. आता ही पहिली बॅच झालेली आहे, हे मी चाळणीमध्ये काढून घेत आहे आणि ताटलीत काढून घेत आहे. थोड्या वेळाने मी पुन्हा आहे ना दुसरी बॅच तळून घेणार आहे. आता दुसरी बॅच जेव्हा तळून घेत असतो ना त्यावेळेला गॅसची जी फ्लेम आहे ना ती तळून घेण्याआधी थोडीशी मोठी ठेवायची, मध्यम अशी, म्हणजे तेल पुन्हा छान असं तापलं जाईल. आणि जेव्हा शंकरपाळी ह्याच्यामध्ये टाकतो त्यावेळेला पुन्हा मंद आचेवरती आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. तेलाचं तापमान अगदी बरोबर पाहिजे, म्हणजे कडकडीत गरम तापलेलं तेल न घेता मध्यम तापलेल्या तेलाचंच तापमान ठेवायचं आहे आणि शंकरपाळी एक एक करत आपल्याला थोड्या थोड्या तळून घ्यायच्या आहेत. तर आता दुसरी बॅचही इथे मी छान अशी तळून घेतलेली आहे आणि रंग बघू शकता किती सुरेख रंग आलेला आहे शंकरपाळ्यांना. शंकरपाळी बनवून घेत असताना एक गोष्ट तुमच्या लक्षात आलीच असेल की पीठ मळण्यापासून ते शंकरपाळी तळून घेण्यापर्यंत सर्व प्रमाण जर तुमचं अचूक असेल आणि जर तुम्ही स्टेप्स नीट फॉलो केल्या असतील तर शंभर टक्के ह्या शंकरपाळ्या ना तुमच्या चांगल्या होणारच. आता तुम्ही एक गोष्ट लक्षात घेऊ शकता, एवढ्या शंकरपाळ्या आहे ना मी जरी तळून घेतलेल्या असल्या ना तरीसुद्धा त्या खूप जास्त काही तेलकट झालेल्या नाही आहेत. म्हणजे थोड्याशा तेलकट ह्या शंकरपाळ्या होतातच, पण खूप काही असं तेल नाही पिलेलं आहे शंकरपाळ्यांनी.
खूप छान अशी ही खुसखुशीत शंकरपाळी बनवून तयार आहे. बघू शकता अशा पद्धतीने ह्याचा छान असा चुरासुद्धा होतोय. त्याचबरोबर आहे ना अतिशय कमी तेलकटपणा असल्यामुळे आहे ना ताटलीला सुद्धा खूप जास्त काही तेल नाही लागलेलं आहे. तर तुम्हाला आपली शंकरपाळीची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. तुमचा जर दिवाळीचा फराळ बनवून झालाच असेल तर तुम्ही काय काय बनवले फराळामध्ये ते सुद्धा नक्की सांगा. दिवाळी जवळ आलेली आहे, सगळ्यांनी मस्त दिवाळी एन्जॉय करा आणि तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा. छान छान खा आणि स्वस्थ राहा सगळ्यांनी. तुम्हाला जर आपला हा शंकरपाळीचा पूर्ण व्हिडिओ जर आवडला असेल ना तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.